Audio Jungle. Audio Jungle.
नागरिकांच्या समस्या त्वरित सोडवणे व शासनाच्या विविध योजनेचा थेट लाभ गावातच उपलब्ध करून देणे यासाठी राज्यभर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. यातच एक भाग म्हणून बाभुळगाव तालुक्यातील महसूल मंडळ सावर अंतर्गत ग्रामपंचायत सावर येथे दिनांक 23 जुलै रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर मोठ्या उत्साहात व यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरात नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला असून या शिबिराचे उद्घाटन बाभुळगाव तहसीलचे नायब तहसीलदार सौ सुनंदा राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात संजय गांधी निराधार, कृषी विभाग, पुरवठा विभाग, सेतू केंद्र, ग्रामपंचायत विभाग, आधार केंद्र, उमेद असे विविध विभागांनी आपापल्या सेवा आणि योजनांचा लाभ नागरिकांनी थेट दिला. या शिबिरातून महसूल मंडळ सावर अंतर्गत एकूण 700 नागरिकांना थेट सेवा लाभ देण्यात आले. या उपक्रमामुळे शासनाच्या विविध योजनांचा लाभ गाव पातळीवर त्वरित मिळाल्याने नागरिकांचा शासनावरचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. यापुढेही अशा उपक्रमाद्वारे नागरिकांना सेवा देण्यात येईल असा विश्वास तहसील कार्यालय बाभुळगाव यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मंडळ अधिकारी हरिदास गुजर, ग्राम महसूल अधिकारी ज्ञानेश्वर गडपायले, महसूल सेवक सुधीर लांडगे यांनी परिश्रम घेतले.
दिनांक 23/7/2025 रोजी तहसील कार्यालयामार्फत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानांतर्गत शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमांतर्गत सर्व विद्यार्थ्यांना त्यांचे उत्पन्नाचे दाखले, अधिवास, रहिवास, त्यांचे कास्ट सर्टिफिकेट या सर्व दाखले त्यांना एकाच छताखाली मिळावे याकरिता हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. हे अभियान आम्ही तालुक्यात चार सर्कलमध्ये ठेवलेलं आहे. हे प्रथमच आहे, सावरचं हे प्रथम आहे. इथे आम्हाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यामध्ये सिकल सेल तपासणी आहे, आयुष्यमान कार्ड वाटप आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ आहे, पुरवठा विभागाअंतर्गत नवीन राशन कार्ड देणे, नवीन दुय्यम दुय्यम राशन कार्ड देणे, नाव ऍड करणे, नाव डिलीट करणे, आधार कार्ड, आधारचं सेंटर लागलेलं आहे. तसेच सेतू मार्फत उत्पन्नाचे दाखले वगैरे पण देत आहेत आणि याचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.